मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सांगली जिल्ह्यातील वाळवा या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, फाटीवरती आल्यानंतर समाधान वाटलं की ज्या पद्धतीनं महान भारत केसरी जे थारचं मैदान झालं होतं, त्या थारच्या मैदानामध्ये फाट्या होत्या, त्या पद्धतीच्या फाट्या आहेत. काळवटीचं रान आहे आणि जबरदस्त असं नियोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मैदान आहे दिनांक 23/11/2025 रोजी. मैदानाचं निमित्त आहे वैभव काका यांच्या वाढदिवसानिमित्त आणि हुतात्मा केसरी असं मैदानाचं नामोल्लेख आहे. सर्वात महत्वाचं बघा, इकडे या साईडला बघू शकताय गॅलरी किंवा अशा अनेक फॅसिलिटी या मैदानामध्ये आहेत. आणि सर्वात महत्वाचं बैलगाडी मालकांना पळण्यासाठी एक जबरदस्त अशी फाटी, या वर्षी तर अशी फाटी कुठं मी बघितलेली नाही. आणि सर्वात महत्वाचं पुढं थांबायला सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन, भरपूर अशी जागा आहेत. आपल्या बरोबर आयोजक मंडळी आलेले आहेत, आपण त्यांच्या माध्यमातून संपूर्ण माहिती किंवा आढावा घेऊया. सर्वात प्रथम दादा नमस्ते.
नमस्कार.
सुरुवातीतून करूया की मैदानाचं नाव दिलंय हुतात्मा केसरी, आपण बॅनरवरती बघितलं, काय उद्देश किंवा काय नक्की?
सर्वप्रथम हे जे मैदान आहे ते हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह यांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे आणि पारदर्शकतेचं दुसरं नाव म्हणजे हुतात्मा. सांगली जिल्ह्यामध्ये हुतात्मा पॅटर्न हा सगळ्यात फेमस आहे आणि ह्या नावाला साजेल असं मैदान आपण पारदर्शकतेच्या दृष्टीनं घेणार आहे. त्यामध्ये ड्रोन, 2 कॅमेरे आणि लाईव्ह कॅमेऱ्याचीही आपण सुविधा केलेली आहे. त्यामुळे या मैदानाचं नाव आपण हुतात्मा केसरी असं ठेवलेलं आहे.
मैदानाचं लोकांना एक तुम्ही आयोजक म्हणून बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की तुमच्या मैदानासाठी किंवा मैदान कसं होईल रास्त रितसर?
सर्वप्रथम आपण जे मैदान घेतलेलं आहे हे पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या स्वरूपाचं, मोठ्या बक्षिसाचं आपण मैदान घेतलेलं आहे. या भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे बैलांची संख्या जास्त आहे आणि त्यांना पळण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळावा, महाराष्ट्रातील विविध मालकांच्या जनतेच्या समोर आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं ट्रेंड जे समोर जावं यासाठी आपण हे मैदान घेतलेलं आहे. अतिशय रास्त आणि 100% लाईव्ह हे आपण मैदान घेणार आहे. इथं कुठल्याही पद्धतीची पार्सलिटी किंवा दुजेपणा आपण अजिबात करणार नाही.
दादा, सर्वात महत्वाचं की मैदानाचं नियोजन जबरदस्त झालेलं आहे. बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी बद्दल काय सांगचाल, किती आहे?
आपले या मैदानात प्रथम क्रमांक बक्षीस 1,00,888 रुपये राहणार आहे. क्वार्टर फायनलला आपण 11,000 पासून बक्षीस आहे, तिथनं खाली क्रम आहे. परत प्रवेश फी या मैदानात आपली 1,000 रुपये राहणार आहे आणि गट पास गाडीला आपण शिल्ड देणार आहे.
प्रत्येक गट पासला शिल्ड दिलं जाणार.
प्रत्येक गट पास गाडीला शिल्ड देणार.
नमस्ते, नाव सांगा प्रथम.
माझं नाव भरत भिलार वाळवा.
आजचं हे मैदान बघितलं तुम्ही, नियोजन एकदम जबरदस्त केलेलं आहे. आपल्या मैदानासाठी समालोचक कोण असणार आहेत, झेंडा पंच कोण असणार आहेत?
आपल्या मैदानासाठी सुप्रसिद्ध समालोचक भैया धुमाळ एक असणार आहेत, परत बबलू चाचा आणि जगदाळे सर पण आहेत, उपलब्ध होणार आहेत आपल्याला त्यासाठी. आणि झेंडा पंच म्हणून आसिफ मुलानी, परत अभिजित पाटील खेड आणि आबा पैलवान तांबव्याचे हे तिघे जण असणार आहेत.
काय लोकांना तुम्ही एखादा तुम्ही बैलगाडी क्षेत्रातील दिसताय, लोकांना काय आव्हान करचाल की या मैदानासाठी मैदान असं होईल तसं होईल किंवा काय सांगचाल?
हे मैदान आपण शासनाच्या नियमानुसार आपण घेतलेलं आहे आणि या मैदानात आपले लहान लहान बच्चे असतात, त्या बच्च्यासनी हिंद केसरी कसं करायचं यासाठी हे आपण प्लॅटफॉर्म आखलेला आहे. आदत बैल, दुसरा बैल अशा प्रकारचे हे मैदान होईल.
मित्रांनो बघा, कमिटी आपण बोलण्यावरून समजलं की बऱ्यापैकी या क्षेत्रामध्ये नवीन लोक आहेत आणि जास्त काय सांगण्यापेक्षा त्यांना जे करून दाखवलंय किंवा या ठिकाणी गॅलरी असेल, फाट्या असतील, एकदम चांगल्या पद्धतीच्या फाट्या त्यांना तयार केलेल्या आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मैदान एकदम पारदर्शक. त्यांना सांगितलं की हुतात्मा म्हणजे पारदर्शकतेचं एक नाव आहे आणि ते मैदान आणि अनेक जणांना वाटत होतं समोर थांबायला, समोरची सगळी वगळं बिगळं असतील काय, एकदम लेवल केलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला ड्रोन शूटच्या माध्यमातून मी दाखवीन. आणि एक जबरदस्त फाटी, लवकरात लवकर ऑनलाईन नोंद आदल्या दिवशीपर्यंत.
हो हो 22 22 तारखेला 6 वाजेपर्यंत नोंदी चालू राहतील आणि 6 वाजता श्री गणेश लाईव्ह वर आपण हे सोडणार आहे, लॉट्स सोडणार आहे.
लॉट कधी काढले जातील? बघा, श्री गणेश लाईव्हच्या माध्यमातून
आणि मैदानात एकही नोंद घेतली जाणार नाही.
मित्रांनो, मैदान पैशासाठी नाही तर नावासाठी भरवलेलं आहे. मैदानात एकही नोंद घेतली जाणार नाही. माणसांकडे बघितल्यानंतर समजतं की ते मैदान काय लेवलचं होईल. त्यामुळे बैलगाडी मालकांना अशा पद्धतीच्या मैदानाला पळण्यासाठी या आणि सहभाग नोंदवा अशी विनंती करतो मी माझ्या चॅनेलच्या वतीनं.